दाखवला. तुम्ही घरपासून तर आतापर्यंत वीस दिवस झाले आपल्याला. वीस दिवसामध्ये तुम्ही परीक्षा केली असेल, काही वारकरी परीक्षा घेतात, परीक्षा करतात की कशी कशी मंडळी आपल्या रस्त्यावर भेटले, कोण कोण कोणकोणत्या मताचे भेटले, ही सर्व परीक्षा आपण करत आलोय बरं का. तर मंडळी, ही मंडळी सुद्धा आपल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेली आहे. आल्यापासून तुम्ही पाहतच आहात, आपली बायको घरी आपल्याला किंमत देत नाही. मंडळी, या ठिकाणी लोक माऊली माऊली करतात आपल्याला. या ठिकाणी आपला एवढा मान सन्मान सर्व गोष्टी आणि सर्व काही करत राहतात. आपण वारकरी आहेत, अर्थात आपण कोण आहेत आज? देव आहे, देव. आणि देव त्यांच्या दारात आलेला आहे, म्हणून ते तुम्हा आपल्याला कधी विसरणार नाही. म्हणून ही मुंजोबा वस्ती, अहो पॉवरफुल दैवत आहे या ठिकाणी. मुंजोबा नावाचं एक स्थान आहे आणि ते स्थान म्हणजे ते त्यांनी त्याच नावावरनं या वस्तीचं नाव ठेवलेलं आहे. तर आल्याबरोबर आपलं त्यांनी या ठिकाणी चांगल्यापैकी.